एक महत्त्वाची घडामोड आहे कोकणातनं. Sindhudurg नंतर आता रत्नागिरीत सुद्धा बॅनर वॉर पाहायला मिळाला. मंत्री उदय सामंत यांच्या पाली गावात भाजपचं बॅनर लागलंय. या बॅनरवर बाप बाप होता है, झुंड में तो कुत्ते आते है, शेर अकेला आता है अशा आशयाचा मेसेज लिहिण्यात आलेला आहे. कालच सिंधुदुर्गमध्ये उदय सामंतांचा फोटो असलेल्या बॅनरवर वक्त आने दो जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे असा आशय होता. त्यामुळे आता सिंधुदुर्गातलं बॅनर वॉर रत्नागिरीत सुद्धा पोहोचलेला आहे. रत्नागिरीत सुद्धा अशाच प्रकारचा एक बॅनर लागलेला आहे. कोकणात महायुतीतच अंतर्गत संघर्ष सुरू असल्याचं या बॅनर्सवरून दिसतंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडून घेऊया. प्रणव, खरं तर सुरुवात लोकसभा निवडणुकीवेळीच झालेली होती, मात्र आता विधानसभेच्या दृष्टीने किंवा विधानसभा जशी जवळ येईल तसा महायुतीतला हा संघर्ष अधिकच वाढत जाईल असं दिसतं का या पोस्टर वॉरवरनं?
नक्की श्रुती, कारण ज्या पद्धतीने हे पोस्टर आणि बॅनर्स वॉर चालू झालेलं आहे, कणकवलीमधनं सुरू झालेल्या वॉरचे आता पडसाद रत्नागिरीमध्ये देखील पाहायला मिळतात. उदय सामंत जे पालकमंत्री आहेत रत्नागिरीचे, त्यांच्या पाली गावामध्येच हे बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत आणि त्यामुळेच या बॅनर वॉरमधनं सध्या पडसाद जे आहे ते महायुतीमध्ये पाहायला मिळतात आणि दोन्हीही पक्ष जे भाजप असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल, हे दोघेही माघार घेताना दिसत नाहीयेत आणि त्यामुळे एकमेकांच्या विरोधात सध्या बॅनर वॉर हे सध्या कोकणामध्ये पाहायला मिळतात.
नक्कीच, एकीकडे सिंधुदुर्गातला बॅनर, दुसरीकडे रत्नागिरीतला बॅनर. आधी वक्त आने दो जवाब भी देंगे अशा आशयाचं शिवसेनेकडून लागलेला बॅनर, दुसरीकडे त्यानंतर नितेश राणे यांच्याकडून लावण्यात आलेला बॅनर आणि बाप बाप होता है अशा आशयाचा भाजपचा लावलेला, ज्याच्यावर नारायण राणेंचा फोटो असलेला हा बॅनर आहे. एकंदरीतच महायुतीत कोकणात चांगलाच अंतर्गत संघर्ष सुरू आहे हे या बॅनर वॉरवरून स्पष्ट होतंय. धन्यवाद प्रणव, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.